मुंबई गोवा महामार्गावर भोस्ते घाटाच्या पायथ्याशी वेरळ गावाजवळ मंगळवारी सायंकाळी सव्वा सहाच्या सुमारास भीषण अपघात घडला. गोव्याहून मुंबईच्या दिशेनं जाणाऱ्या भरधाव कंटेनरनं समोर निघालेल्या आणि येणाऱ्या अशा तीन चारचाकी वाहनांना आणि एका दुचाकीला जोरदार धडक दिली. या अपघातात Mahindra pickup, Tata Nexon, Swift Dzire आणि एका दुचाकीचा समावेश होता. या अपघातात तिन्ही चारचाकी गाड्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं असून स्विफ्ट डिझायर कारमधून प्रवास करणारे दोघे जण जखमी झाल्याची माहिती समोर येते. खेड तालुक्यातील वेरळ येथे गेली अनेक वर्ष मुंबई गोवा महामार्ग हा अपूर्ण अवस्थेत असल्याचे पाहावयास मिळते. महामार्गावरील या ठिकाणी यापूर्वी देखील छोटे मोठे अनेक अपघात झाले आहेत, तरी देखील अद्याप महामार्ग विभागाकडून या रस्त्याचं काम पूर्णत्वास नेलं जात नसल्याचं दिसून येतंय. याच अपूर्ण कामाचा फटका पुन्हा एकदा महामार्गावरून प्रवास करणाऱ्या वाहनधारकांना सोसावा लागण्याचे चित्र मंगळवारी सायंकाळी पाहायला मिळालं. मुंबईहून गोव्याच्या दिशेने भरधाव वेगात जाणारा कंटेनर हा भोस्ते घाट उतरून आल्यानंतर वेरळ गावातील महामार्गावरील डाय डायव्हर्जन येथे आला असता सर्वप्रथम समोर निघालेल्या टाटा नेक्सन या कारला पाठीमागून धडक दिली. या धडकेमुळे काळात वेगानं पुढे जाऊन पुढे असलेल्या दुचाकीला पाठीमागून धडकली. तसंच यावेळी समोरून येणाऱ्या महिंद्रा पिकअपला या भरधाव कंटेनरनं धडक दिली. यावेळी मुंबईच्या दिशेनं समोर निघालेल्या स्विफ्ट डिझायर कारवर हा कंटेनर पलटी झाला. यामध्ये कारचा पूर्णपणे चेंदामेंदा झाल्याचं पाहायला मिळालं. सुदैवाने या कारमधून प्रवास करणारे दोघे जण बचावले असले तरी त्यांना दुखापत झाल्याचं समोर येत आहे. या अपघाताची माहिती मिळताच तात्काळ स्थानिक नागरिकांनी या कारमधील प्रवाशांना मदत ग्रुपचे प्रसाद गांधी यांच्या मदतीनं वैद्यकीय उपचारासाठी रुग्णालयात हलवलं. या अपघातानंतर महामार्गावर दोन्ही बाजू वाहतूक कोंडी झाल्याचं चित्र पाहायला मिळालं. महामार्गावर कंटेनर ट्रकमधील केमिकल सदृश लिक्विड देखील सर्वत्र पसरलं होतं. या अपघाताची माहिती मिळताच खेड पोलिसांचे महामार्ग वाहतूक पोलीस लोटे यांनी देखील तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन अपघातग्रस्तांना मदत केली, वाहतूक सुरळीत केली. प्रहार डिजिटलसाठी राकेश कोळी, खेड.